आमची अमरनाथ यात्रा सकाळी जवळपास साडेतीन वाजता चालू झाली. तीच बऱ्याच साऱ्या कॅम्पमधल्या अनाऊन्समेंटनी आणि तिथून आम्ही जवळपास पाच वाजता आमचं ट्रेकिंग चालू केलं. लख्ख उजेड सकाळी सहा वाजताच पडला आणि आमच्यातही एनर्जी बऱ्यापैकी आली होती. जवळपास पहिले चार किलोमीटर आम्ही डिस्टन्स पार करेपर्यंत अगदी व्यवस्थित होतो. हे आहेत आमचे चेतन भाऊ. आणि त्याच्यानंतर आम्ही एका भंडाऱ्याजवळ थांबलो. भंडारा म्हणजे तिथे तुम्हाला फूड, रेस्ट असं सगळं मिळतं अगदी फ्रीमध्ये. आणि आता तिथून आम्ही पुढे जाणार होतो.
Please stay when all you get is my sorrow.
जवळपास अजून दहा किलोमीटरचा प्रवास अजूनही शिल्लक होता बाबा बर्फानीजवळ जाण्यासाठी.
Please pray when all you feel is you don't know.
आणि खूप excitement होती. आजूबाजूला दऱ्याखोऱ्या आणि लँडस्लायडिंगचे धोके होतेच, पण खूप Beautiful sceneries आम्हाला बघायला मिळाल्यात.
Please stay if you believe in tomorrow. Please say that you'll be there when I let go.
तिथून पुढे जाताना बरेच सारे steep चढाव आणि असे लोक जे ते मध्ये स्ट्रगल करत होते.
I tell you hope is gone if you don't stay.
so Finally एका डेस्टिनेशनला दुसऱ्या एका भंडाऱ्याजवळ आम्ही थांबलो.
I tell you I am down if you don't show me the way.
Punjabi Bhandara होता, त्यांनी आम्हाला ब्रेकफास्ट दिला.
Please stay if only for today.
तिथून परत आम्ही पुढे जाताना बर्फाच्या वॉल्स लागल्या आम्हाला. तिथून अगेन पुढे गेल्याच्या नंतर एका
Please stay when you see the sky is low.
कॅम्पजवळ आम्ही पोचलो आणि आत्ता समजलं की आत्ता आम्ही पोचलो आहोत Holy केवच्या जवळ, Baba बर्फानीच्या
Please pray. I know.
आणि मला मला वाटलं एक व्हिडिओ करावा.
गुहेच्या जवळ. आणि इथून आता जो खालचा कॅम्प होता तिथून वरची वाट मात्र फार डिफिकल्ट वाटत होती.
जण अलाउड नाही आहेत, पण तिथून मी व्हिडिओ करू शकतो. सो तिथे जाऊन फक्त त्या स्थानाचं तिथून आम्ही आत्ता परतीच्या वाटेवरती माझ्यासाठी तरी खूप चॅलेंजिंग असं वाटायचं.
इथून पुढे जाताना एक एक पायरी ही फार
So let's see.
I tell you hope is gone if you don't stay.
कठीण वाटत गेली. आणि finally तिथून आम्ही निघालो.
I tell you I am down if you don't show me the way.
मधल्या काही slides नाही खेचता आल्या कारण cameras allowed नव्हते.
Please stay if only for today.
पण असं जवळपास नेचर आणि त्याच्यामधला हा ट्रेक हा खूप अमेझिंग होता. आणि परत खाली उतरताना आम्ही खूप रॅपिडली खाली उतरलो आणि असे वृद्ध लोकं पण आम्हाला मिळाले जे साठ पासष्ट वयाचे होते आणि पूर्ण पन्नास किलोमीटरचा ट्रेक ते करून आले होते. आम्ही तर फक्त तीस किलोमीटरच केला, जाऊन येऊन पंधरा पंधरा किलोमीटर. आणि या दऱ्याखोऱ्यामध्ये जे काही आपले Army आणि बी एस एफ तैनात आहेत, हे आपल्या रक्षणासाठी कायमच तिथे असतात आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही ह्या यात्रेची सांगता केली.
Will you return before I drown? I'll freeze the sun to make you stop. I see you leave. Will you retreat?
पुढच्या वेळेला तुम्ही पण या आणि जॉईनिंग व्हा आमच्याबरोबर.